नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस हा महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतल्या जात आहे. साधारणतः कापसाची लागवड होऊन हे तीस ते पस्तीस दिवसाचा कापूस झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. ती कोणती फवारणी घ्यायची या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हा जो कापूस आहे हा तीस ते पस्तीस दिवसाचा झालेला आहे. तर आपल्याला यावर पहिली फवारणी म्हणून कोणत्या औषधाचा वापर करायचा आहे जेणे की आपल्याला याच्यामधून उत्पन्न भरपूर मिळेल, त्यासाठी ही पहिल्यांदा फवारणी करायची आहे आपल्याला. यामध्ये मार्केटमधून साधारणतः आपल्याला डायमिथोएस तीस टक्के इशी असलेलं हे आपल्याला पन्नास एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसेच एक विद्रवी खत म्हणून आपल्याला एकोणीस एकोणीस हे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि बायोविटा जी टॉनिक आहे आपल्याला हे ऐंशी एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे. साधारणतः आपण फवारणी करीत असताना यामध्ये येणारे जे रोग आहेत, ज्यामध्ये की मावा असेल, तुडतुडा असेल, यासारखे रोग या पिरियडमध्ये येतात. तीस ते पस्तीस दिवसाच्या अंतराने जे कापसाची लागवड केलेली असेल त्या ठिकाणी आढळून येत असतो. त्यासाठी आपल्याला ही फवारणी करणं अत्यंत गरजेचे आहे. तसेच जर आपल्या कापसावर जास्त प्रमाणात जर मवा आला असेल तर त्यासाठी आपल्याला यू पी एल कंपनीचं हे उलाला जे औषध आहे ते आपल्याला आठ ग्राम हे पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून त्यामध्ये औषध आपण हे फवारणी करायची आहे, यामध्ये की या माध्यमामधून मवा आणि तुडतुड्याचा हे नियंत्रणात येतील, कंट्रोल होताल. त्यासाठी ही फवारणी करणं खूप गरजेचे आहे. कारण टॉनिकमुळं जे आपले जे प्लॅन्ट आहेत, कापसाचे जे रोपं आहेत, हे भरपूर ताकद मिळून जोमदार असे हिरवेगार होतात. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपण टॉनिकचा वापर केलेला आहे. आणि तसेच यामध्ये हिरवेपणा येण्यासाठी जे एकोणीस एकोणीस जो विद्रवी खत आपण वापरलेला आहे, या माध्यमामधून आपल्या कापसामध्ये हिरवेगार आणि टवटवीतपणा येईल, त्यासाठी आपण हे विद्रवी खताचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मवा आणि तुडतुड्यासाठी आपण दोन औषधं टाकली सांगितलेली आहेत, परंतु जास्त मवा असेल तर डायमिथोएट आपल्याला वापरायचं नाही आणि त्या ठिकाणी उलाला घ्यायच्या या दोन औषधासोबत, एक बायोटा टॉनिक आणि एकोणीस एकोणीस खतासोबत हे तीन कॉम्बिनेशन करून औषध मारायचे आहे. तर साधारण ही म्हणजे हलक्या औषधाकडून आपल्याला उच्च औषधाकडे जाता येते. म्हणजे की भारीचं औषध आपण पहिल्यांदाच मारू नये, कारण भारीच्या औषधामुळं आपलं म्हणजे पैशाचं खूप नुकसान होते. त्यासाठी आवश्यकता नसती, परंतु शेतकरी काही मारीत असतात. हे मारण्याची गरज नाही, कारण हा तीस ते पस्तीस दिवसाचाच कापूस असल्यामुळं मारण्याची आवश्यकता येत नाही. साध्या औषधाकडून आपल्याला भारी औषधाकडे जाता येते. पहिल्या पहिल्यांदाच आपण भारी औषधं कापसाला शक्यतो मारू नये, त्यासाठी ही फवारणी करणं खूप गरजेचे आहे. आता या ठिकाणी फवारणी करत असताना आपण साधारणतः ह्या जे येणारे जे मवा आणि तुडतुड्याचा जे म्हणजे याचे जे कापसाचे जे शेंड्यावर पडलेला असतो तो कापसाला वाढू देत नसल्यामुळं ही फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला तुम्ही एक कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण या औषधाच्या माध्यमामधून कितपत शेतकऱ्याचा फायदा होईल. त्यासाठी भेटू नेक्स्ट दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.